Ahilyanagar शहर उड्डाण पूल ते जामखेड नाका परिसर हा तीन किलोमीटरचा Road मागच्या सातत्याने कित्येक तरी वर्षांपासून अतिशय खड्डेमय झाला आहे आणि अनेक निष्पाप लोकांनी या रस्त्यामध्ये आपला जीव गमावलेला आहे. मला याचा सरळ सरळ आरोप करायचं वाटतं की हा Road हा एम ई एस म्हणजे मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिसेस यांच्याकडे आहे. एक तर त्यांनी तो नॅशनल हायवेकडे वर्ग करावा, नाहीतर रस्ता आता व्यवस्थित करून द्यावा. एक तर हा जो तीन किलोमीटरचा Road आहे जो Ahilyanagar च्या उड्डाणपुलापासून ते जामखेड नाक्यापर्यंतचा हा जो Road आहे तो सध्या हा एम ई एस कडे वर्ग करण्यात आला आहे आणि जो पुढचा जो जवळजवळ कड्यापर्यंत किंवा संपूर्ण हा जो नॅशनल हायवे आहे तो नॅशनल हायवे Ahilyanagar यांच्याकडे आहे. परंतु प्रॉब्लेम असा झालाय की हा तीन किलोमीटरचा Road आर्मीकडे असल्यामुळं नॅशनल हायवे त्याच्यावर खर्च करू शकत नाही किंवा त्यावरती त्यांना काम केलं तर बिल मिळणार नाही, त्यामुळे हा रस्ता रखडलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी M E S military engineering services यांना विनंती करत आहे की तो रस्ता आपण नॅशनल हायवेकडे वर्ग करावा, जेणेकरून त्या ठिकाणी आम्ही पैसे टाकू शकतो. तो रस्ता जो तीन किलोमीटरचा खराब आहे त्याची अर्धा किलोमीटर मध्ये इतकी वाईट परिस्थिती आहे ती तुम्ही तुमच्या नजरेने पहा पाहू शकता. मला वाटतं त्या कॅमेऱ्यातून दिसल की बघा जवळजवळ हा शंभर ते दीडशे मीटरचा पूर्ण पीसच म्हणजे रस्ता निघून गेलाय. बघा, एक ज्यावेळेस गाडी जाते त्यावेळेस दुसऱ्या गाडीला जाणं सुद्धा या ठिकाणी अतिशय कठीण आहे. या पहा, टू व्हीलर वाल्यांची तर खूप खूपच एकदम बिकट परिस्थिती आहे टू व्हीलर वाल्यांची सुद्धा, तर भयानक अवस्था आहे. पहा तुम्ही, याच्याविषयी आवाज उचलायचं कारण म्हणजे असं की या ठिकाणी आर्मीचे सुद्धा जे आर्मी स्कूलमध्ये जे मुलं शिकतात, लहान लहान मुलं, ते सुद्धा सकाळी सकाळी या ठिकाणी सायकलवर जात असतात. त्यांची तरी त्यांनी काळजी करणं गरजेचं आहे. या ठिकाणी सातत्याने Road एवढा खराब झाला, पूर्ण हा गाड्या आहेत त्या पूर्ण गाड्याच्या गाड्या या खड्ड्यांमध्ये बसतात. या ठिकाणी हे पाहणं आपल्याला आवश्यक आहे, कारण की मागच्या पाच वर्षांपासून आम्ही नगर जामखेड रोडवरती काम करतोय आणि हा Nagar jamkhed road, जामखेड नाका Nimbodi ते साधारण पुढे कड्यापर्यंत हा Road सातत्याने पाच वर्षापासून चांगला कसा होईल याच्याकडे आपण लक्ष देतोय आणि मला वाटतं त्यात आपण यशस्वी सुद्धा झालेलो आहोत. परंतु जो तीन किलोमीटर एरिया आहे जामखेड नाका ते Ahilyanagar चा ब्रिज, तो आर्मीकडे असल्यामुळं, मिलिटरी इंजिनिअरिंग सर्व्हिस यांच्याकडे असल्यामुळं त्याला करण्यासाठी आपल्याला खूप तकलीफ होत आहे. परंतु या Video नंतर, कारण की काल परवा सुद्धा या ठिकाणी मोठा अपघात झाला, त्यानंतर आता असं वाटतंय की वेळ आली तर जी आर्मी आपली संरक्षण करते, परंतु जर त्यांचं या रस्त्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष असेल तर ते आता वेळ प्रसंगी आंदोलन करून सुद्धा हा रस्ता आपल्याला करून घ्यावा लागेल. या व्हिडिओच्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतोय.
तर मी या रोडसाठी एस एस ओ म्हणजे मला तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, स्टेशन हेडक्वार्टर हेडक्वार्टर्स Ahilyanagar म्हणजे आर्मीचे या ठिकाणचे जे मेन आहेत, एस एस ओ आहेत, यांच्याशी बोललो, त्यांना विनंती आणि लेखी अर्ज केला की आपण याच्याकडे तात्काळ लक्ष द्या. त्यांनी देखील खूप पॉझिटिव्ह पवित्रा दाखवला आणि एक लवकरच ते या ठिकाणी मुरमाचे खड्डे बुजवू आणि साधारण एक ते दीड महिन्यामध्ये हा जो तीन किलोमीटरचा पॅसेज आहे, म्हणजे Ahilyanagar उड्डाणपूल ते जामखेड नाका, हा तात्काळ आम्ही डांबरीकरण आणि ते पण हेवी स्वरूपाचं काम करून देऊ असे त्यांनी सांगितलं आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि लवकरच हा रस्ता क्लिअर होईल असं मला वाटतंय. तसा आपण आपला पाठपुरावा सुरू ठेवू. धन्यवाद. जय हिंद.